स्वागत. पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप फिफ्टीमध्ये. जालन्यातील चिंचोलीमध्ये शेतकऱ्यानं जिल्हा परिषदेच्या सीईओ दालनासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. गावातील पाणी समस्येला कंटाळून शेतकऱ्यानं हे पाऊल उचललं. प्रशासनाला तक्रारी करून देखील मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यानं हे पाऊल उचललेलं आहे. डिझेल ओतून घेताना पोलिसांनी हस्तक्षेप करत शेतकऱ्याला ताब्यात घेतलंय. डिझेलच्या माफ करा Hingoli च्या डीसीसी बँकेमध्ये शेतकरी आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. बँक कर्मचारी चांगली वागणूक देत नाहीत असा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि या वादात एका बँक कर्मचाऱ्याला गंभीर दुखापतही झाली. धक्कादायक बाब म्हणजे बँकेचे सगळे CCTV जे आहेत ते बंद होते, त्यामुळे बँकेची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं चित्र उघडकीस आलं आहे. पुण्यातल्या धायरी भागातील श्री ज्वेलर्सवर प्लास्टिकची बंदूक दाखवत दरोडा टाकण्यात आला. दरोडेखोरांनी ज्वेलर्स मालकाला खेळण्यातील बंदुकीचा धाक दाखवत वीस ते पंचवीस तोळं सोनं लुटून नेलेलं आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. पुण्याच्या उत्तमनगरमध्ये हातात कोयता फिरवत दहशत माजवण्याचा प्रकार समोर आलेला आहे आणि या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओही व्हायरल झाला आहे. फ्लॅटच्या बुकिंगची रक्कम परत मागितल्याच्या रागातून ऋषिकेश भगवान गायकवाड या माथे फिरून थेट कोयता हातात घेत भीती दाखवली आहे. त्याच्या विरोधातील गुन्हा आता दाखल झालेला आहे. भिवंडीच्या खोणी गावातील सिद्धार्थनगर इथं नंग्या तलवारी नाचवल्या गेल्या. देविदास पाटील असं तलवारी नाचवणाऱ्या तरुणाचं नाव आहे. रस्ता बंद केल्याच्या रागातून त्यानं शिवीगाळ करत कृत्य केलेलं आहे. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डोंबिवलीमध्ये गॅरेज चालवण्याच्या वादातून उल्हासनगर गावामध्ये दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं गॅरेज चालवणाऱ्या व्यक्तीवर हल्ला केलेला आहे. या हल्ल्यादरम्यान वाचवायला गेलेल्या तरुणाला सदर टोळक्यानं जखमी केलेला आहे आणि या प्रकरणी मांडा टिटवाळा पोलिसांना माहिती देण्यात आली होती आणि त्यानंतर पोलीस परिसरामध्ये आलेले आहेत. दहशतीचं रील बनवणाऱ्या तरुणांना अटक झालेली आहे. नवी मुंबईतल्या सर्व्हिस रोडवर एका चालत्या इनोव्हा गाडीच्या डिक्कीतून हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसत होता. हा हात कुठल्या मृत शरीराचा किंवा कोण्या व्यक्तीचा अपहरणाचा नसून हे कृत्य एक रील बनवण्याच्या नादातून काही अतिउत्साही तरुणांनी केल्याचं समोर आलंय. कल्याण डोंबिवली रेल्वे स्टेशन परिसरामध्ये गर्दुल्ल्यांचा वावर वाढल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आता चक्क लोकल ट्रेनच्या मालडब्यामध्ये एका तरुणाकडून खुलेआम नशा केली जात असल्याचा व्हिडिओ Saam टीव्हीच्या हाती आलेला आहे. डोंबिवलीहून सीएसटीकडे जाणाऱ्या एका लोकलमधली ही सगळी घटना आहे.
बीडच्या माजलगाव शहरात भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव आहे. बाबासाहेब हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान हत्येनंतर आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सरेंडर झालेला आहे. नारायण शंकर फपाळ असं या आरोपीचं नाव आहे. पुण्यातील उद्योगपतीची बिहारच्या पाटण्यामध्ये हत्या करण्यात आली. कोथरूडमधील पंचावन्न वर्षीय लक्ष्मण शिंदे असं मृत उद्योगपतीचं नाव असून पाटण्यामध्ये त्यांची गळा दाबून हत्या करण्यात आली. कंपनीचे काही टूल्स आणि मशिनरी स्वतः स्वस्त भावामध्ये देतो असं सांगून लक्ष्मण शिंदेंना पाटण्यामध्ये बोलावून घेण्यात आलं आणि तिथंच त्यांची हत्या झाली. दोन नराधमांकडून दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. पीडित मुलींच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी रशीद रुस्तम शेख आणि दुसरा आरोपी नझीर वसीम शेख या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. महाडमध्ये दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग करण्यात आला. पीडित मुली क्लासवरून घरी जात असताना आरोपीनं दोन मुलींना सोसायटीच्या ऑफिसमध्ये ओढलं आणि दरवाजा बंद करून पीडित मुलींसोबत असभ्य वर्तन करून पळून गेला आणि या प्रकरणी आरोपी ओमकार रणदिवेच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. लातूरमध्ये भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या एकवीस वर्षीय तरुणाला डोक्यामध्ये वीट घालून गंभीर जखमी करण्यात आलं होतं. मात्र यामध्ये शंतनू काळदाते या युवकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसात आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालाय, तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. विदर्भामध्ये बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये चंद्रपुरातील काही संस्थांची नावं समोर आलेली आहेत. त्यामुळे त्या शिक्षकांना सेवेतून काढून कारवाई करावी अशी भूमिका विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं घेतलेली आहे आणि या घोटाळ्यामुळे पात्र उमेदवार आता वंचित राहिल्यामुळे या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी संघ अनेक संघांनी केलेली आहे. नाशिकच्या मालेगावातील महात्मा फुले शिक्षण संचालकांवर बोगस भरती केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघातच हा सगळा प्रकार घडल्यामुळे खळबळ माजली. पोलीस पुढील तपास करतायत. तर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळण्याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. हायकोर्टानं ऊसाची देयकं एफ आर पी कायद्यानुसार एक रकमी देण्याचा निर्णय दिला होता. तर हायकोर्टाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं जाणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयावर राजू शेट्टी यांनी टीका केली आहे. ऊसाची देयकं एक रकमी दिली पाहिजेत असा कायदा केंद्र सरकारनं केला आहे, पण राज्य शासनानं साखर उद्योगाच्या मागणीनुसार मार्च दोन हजार बावीस मध्ये एका अधिसूचनेद्वारे ऊसाची देयकं जी आहेत ती टप्प्याटप्प्यानं देण्याचा निर्णय घेतलेला होता.
त्यामुळे एफ आर पी आता एक रकमी मिळणार की नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टातही आव्हान दिलं गेलं आहे. राज्य शासनाच्या निर्णयावर मात्र राजू शेट्टींनी टीका केलेली आहे. खुद्द राजू शेट्टी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. राजू शेट्टीजी, आपण बघतोय की एक रकमी एफ आर पी जी आहे त्याबाबत आता साशंकता असल्याचं दिसतंय. उसाची देयक एक रकमी देण्याचा कोर्टाचा निर्णय असताना देखील.
खरं तर मुंबई उच्च न्यायालयानं म्हणणं ऐकून घेऊन एक रकमी एफ आर पी मिळण्याचा अधिकार हा घटनादत्त अधिकार आहे, शेतकऱ्यांचा कायदेशीर आहे आणि त्यामुळं दोन हजार बावीसचं जे शासन निर्णय आहे तो रद्दबातल केलेला आहे.
आवाज दे ना.
तरी सुद्धा सुंब जळाला तरी पीळ जात नाही या न्यायानं साखर कारखानदारांच्या दबावाला बळी पडून सरकारनं शासन निर्णय तरी केला, दोन हजार बावीसचा शासन निर्णय रद्द केला, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार असल्याचं नमूद करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून हा निर्णय केलेला आहे.
हम्म हम्म
परंतु काही फरक पडत नाही, कारण मला याची कुणकुण होती, त्यामुळं उच्च न्यायालयाचा निकाल लागल्याबरोबर मी सुप्रीम कोर्टामध्ये कॅव्हिट दाखल करून ठेवलेला आहे.
अगदी हम्म
जेव्हा केव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होईल त्यावेळी शेतकऱ्यांची बाजू मी ठामपणानं मांडणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा सरकारला चितपट करणार आहे.
अगदी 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 धन्यवाद राजू शेट्टीजी, आपण ही प्रतिक्रिया साम टीव्हीशी बोलताना दिली त्याबद्दल. तर सुप्रीम कोर्टात जेव्हा सुनावणी होईल त्यावेळेस राजू शेट्टी जे आहेत ती शेतकऱ्यांची भूमिका इथं मांडतील असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. आता मात्र शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळणार नाही अशीच साशंकता असल्याचं दिसत आहे. तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरुद्ध ईडीनं आरोपपत्र दाखल केलेलं आहे. या महिन्याच्या सुरुवातीला ईडीनं त्यांच्या चौकशीचा भाग म्हणून असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडची सहाशे एकसष्ट कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. एजन्सीनं दिल्ली, मुंबई आणि लखनौमधील मालमत्ता निबंधकांना औपचारिकपणे नोटीस बजावलेली आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी आपण बघतोय राहुल गांधींना नोटीसही देण्यात आलेली आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, गेल्या अनेक दिवसांपासून नॅशनल हेराल्ड प्रकरणी तपास सुरू होता आणि आता राहुल गांधींच्या विरोधात आरोपपत्र दाखल झालेलं आहे. पाहूया आता टॉप फिफ्टी बातम्या. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्येप्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दोन वर्षांपूर्वी बिडवलकरचं अपहरण करून हत्या झाली होती. सिद्धेश शिरसाट हा या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे. त्यानं बिडवलकरची हत्या करून त्यांचा मृतदेह जाळल्याचं कबूल केलं आहे. दरम्यान बिडवलकरचा मृतदेह कुठे होता हे वैभव नाईकांनी सांगितलं होतं. पोलिसांनी त्यांचीच चौकशी करावी असं शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी म्हटलंय. आरोपी सिद्धेश शिरसाट हा दोन वर्षांपूर्वी वैभव नाईकांचाच कार्यकर्ता होता असा आरोपही निलेश राणेंनी केलेला आहे.
धनंजय मुंडेंकडूनच कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली असा दावा निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेंनी केला आहे. तसंच पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंजही कासलेंनी पोलिसांना दिलेलं आहे. तर बीडमध्ये रणजित कासलेंवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रणजित कासलेच्या आरोपांवर करुणा मुंडेंनी आता खुलासा केला. कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे पाच काय पन्नास कोटींचीही ऑफर देऊ शकतात. गेल्या चाळीस वर्षांपासून तो मुंडे घराण्यासोबतच काम करतोय. धनंजय मुंडेंची पूर्ण कुंडली कराडकडे आहे, ते सगळं बाहेर येऊ नये यासाठी धनंजय मुंडे ऑफर देऊ शकतात असंही करुणा मुंडेंनी म्हटलंय. रणजित कासले यांना पकडण्यापेक्षा कृष्णा आंधळेला अटक करा असं सामाजिक कार्यकर्ते तृप्ती देसाई यांनी म्हटलंय. कासले यांचं तोंड बंद करण्यासाठी पोलीस वेगवेगळ्या केसमध्ये त्यांना अडकवू शकतात. तसंच कासले यांनी अजूनही जे काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणावं असंही तृप्ती देसाईंनी म्हटलंय. मुंबईमध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होत असतानाच ठाकरे सेना आक्रमक झाली होती. आज पालिकेच्या कार्यालयावर हंडा मोर्चा ठाकरे सेनेनं काढला. आमदार महेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळेस आंदोलक आक्रमक झाल्यानं पोलीस आणि आंदोलकांमध्येही या ठिकाणी आपण बघतोय कशा पद्धतीनं बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांनी या आंदोलकांची धरपकड केली आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात काळ्याकुट्ट अंधारात पाण्यासाठी बोरिंगवर रात्र रात्रभर जागून महिलांना पाणी आणावं लागतंय. भीषण पाणी टंचाईचे चटके जाणवत असल्यामुळे परिसरात हे भीषण चित्र पाहायला मिळत आहे. लातूरच्या उदगीरमध्ये अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत. नागलगाव तांड्यावरील नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. ग्रामपंचायतीला पाणीपुरवठा योजनेसाठी दोन कोटी साठ लाखांचा निधी उपलब्ध झालेला आहे. मात्र तांडा वस्तीवर पाण्याची टंचाई भीषण जाणवतीये. उन्हाचा तडाखा आणि पाणी टंचाईमुळे मराठवाड्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी यंदाही अडचणीत सापडला आहे. अनेक मोसंबीच्या उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या वाळलेल्या मोसंबीच्या झाडावर कुऱ्हाड चालवलेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांवर मोसंबीच्या बागा तोडण्याची वेळ आली आहे. धुळ्यामध्ये बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे आणि गेल्या तीन दिवसांपासून सातत्यानं तापमानात वाढ होतीये. त्यामुळे धुळेकरांना चांगलेच उन्हाचे चटके सहन करावे लागत आहेत. पुढील काही दिवस तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. धुळ्यात वाढत्या तापमानाचा परिणाम धुळेकरांच्या शरीरावर होताना दिसून येतोय. वाढत्या तापमानामुळे नागरिकांना डिहायड्रेशन सारखे त्रास उद्भवू लागलेले आहेत. त्यामुळे नागरिक उपचारांसाठी शासकीय रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. तसंच नागरिकांना विनाकारण उन्हामध्ये न जाण्याचं आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आलेलं आहे.
नाशिक शहरातील सिग्नल दुपारी एक ते चार वाजेदरम्यान बंद राहणार आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांना उन्हाच्या झळांचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. शहरातील अठ्ठेचाळीस पैकी तीस सिग्नल बंद राहणार आहेत, तर मुख्य मार्गावरील अत्यावश्यक अठरा सिग्नल मात्र सुरूच राहतील. जुन्नर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. टोमॅटोचा लाल चिखल होऊन उभी पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. या नुकसानीची पाहणी शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंनी केली आहे. जळगावात अवकाळी गारपिटीच्या तडाख्यामध्ये आठशे हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. रावेर, मुक्ताईनगर, बोदवड तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान. चोपडा, यावल तालुक्यालाही याचा मोठा फटका बसलेला आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा लाल चिखल करून सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केलं. लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या टोमॅटोला सध्या पाच ते दहा रुपये प्रति किलो इतका दर मिळतोय. शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
भाव शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या सरकारचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या सरकारचा, शेती
भाव न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, शेतकऱ्याच्या योजना बंद करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
शेतीमालाला भाव, शेतीमालाला भाव.
मिळालाच पाहिजे.
नाफेडच्या कांदा खरेदीत यंदा मोठा बदल करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आल्यानंतर यंदा नाफेडनं कांदा खरेदीतून फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना वगळलंय. आता नाफेड आपल्या सदस्यत्व असलेल्या सहकारी संस्थांमार्फत कांदा खरेदी करणार आहे. राज्यामध्ये आठ लाख लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांच्या ऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. सरकारनं केलेल्या छाननीमध्ये आठ लाख महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत एक हजारांचा सन्मान निधी मिळतो. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात करण्यात येणार आहे. या सरकारला लाडक्या बहिणींचा शाप लागेल असं वक्तव्य नाना पटोलेंनी केलं. पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय त्यांनी निवडणुकीत घेतला, मात्र आता पाचशे रुपये देत आहेत. सरकार लाडक्या बहिणींना फसवण्याचं पाप करताय असं म्हणत पटोलेंनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. तर एक महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईतील रस्त्यांची पाहणी केली. आतापर्यंत एक हजार तीनशे तेहतीस किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे, तर उर्वरित रस्त्यांचं काँक्रिटीकरण जे आहे ते दोन टप्प्यांमध्ये सुरू आहे. पाहणी दरम्यान मुंबई महापालिकेचे प्रशासक भूषण गगराणी आणि अतिरिक्त महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर उपस्थित होते.
एकनाथ शिंदे सध्या ग्राउंड झिरोवरून आपण बघतोय की अ, रस्त्याचा आढावा घेत आहेत. मुंबईत सध्या रस्त्यांच्या कंत्राटीकरणाचं काम सुरू आहे आणि त्या अ, मुंबई असेल, मुंबई अ, पूर्व उपनगर असतील, याच्या सगळ्याच आपण बघतोय की मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, आढावा घेत आहेत. सध्या ते चेंबूर विभागात आहेत आणि इथल्या अधिकाऱ्यांना अ, निर्देश देताना देखील आपण त्यांच्या अ, बघू शकतो. अ, शि- अ, शिंदे सर, आढावा तुम्ही घेतलेला आहे, अ, काय सध्याची परिस्थिती, काय
सगळं चांगलं काम चालू आहे. जे काम चुकीचं काम जिथं होईल, क्वालिटीमध्ये कोणी तडजोड करेल त्याच्यावर कारवाई होईल.
जे अ, अधिकारी या कामाची पाहणी करतात त्यांचं नाव देखील तुम्ही टाका असं
अधिकारी जे आहेत, अरे बांगर कुठे गेले? जे अधिकारी आहेत ना त्यांचं नाव आणि नंबर, फोन नंबर टाकायच्या सूचना मी दिलेल्या आहेत, जेणेकरून काही सूचना करायच्या असतील नागरिकांना तर ते सोय होईल.
ते त्यांचा मोबाईल नंबर डिस्प्ले केला जाईल.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर टाकलेत आपण, आणि जिथं नाही टाकले तिथं टाकायला लावणार. आणि ज्या क्वालिटी जे क्वालिटी कॉ मध्ये कुठलाही कॉन्ट्रॅक्टर तडजोड करेल, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करेल किंवा चुकीचं त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये हे करेल, त्याला बिलकुल त्याच्यावर मला वाटतं एकाला कॉन्ट्रॅक्टरला आपण कारवाई केली आहे, बट साडेतीन कोटी पेनल्टी लावलेली आहे. आणि जे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील काम त्यांच्याकडून चांगलं करून घेणं, क्वालिटी करून घेणं, वेळेवर करून घेणं हे अधिकाऱ्यांच्या जबाबदारीच्या देखील सूचना दिलेल्या आहेत.
किती टक्के सर काम झालंय आणि कधी डेडलाईन त्याबद्दल सर?
एकतीस मे पर्यंत जे रस्ते आहेत ते जे जंक्शन टू जंक्शन पूर्ण होतील आणि बाकी जे काही बाकीचा जो पॅसेज आहे तो मोटरेबल होईल. बस,
आरोप करत
चला.
पण बघतोय की मुंबईतील ठिकठिकाणी.
तर आपण बघतोय मुंबईतील रस्त्यांची आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाहणी केलेली आहे. एकतीस मे पर्यंत सगळे रस्ते जे आहेत ते जंक्शन टू जंक्शन पूर्ण होतील असा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलेला आहे. पाहूयात टॉप फिफ्टी बातम्या. मुख्यमंत्री महोदय लाडक्या बहिणीला संरक्षण देणार का नाही असा सवाल पीडित घोडके कुटुंबानं विचारलाय. बीडमध्ये मुलाचं अपहरण करून त्याला अमानुष मारहाण केली, माझा हात मोडला, गुन्हा दाखल होऊन बेचाळीस दिवस झाले तरी आरोपी मोकाट आहेत अशी कैफियत या पीडित महिलेनं मांडली. दरम्यान न्याय मिळाला नाही तर आत्मदहनाचा इशारा पीडित संजीवनी घोडकेंनी दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच नितीश काबलिये यांना तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेंच्या कुस्ती सामन्यावेळेस चुकीचा निर्णय दिल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं काबलियांवर कारवाई करण्यात आली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दहा पानांचं दोषारोप पत्र धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं. आतापर्यंत पस्तीस आरोपींची नावं समोर आलेली असून चौदा अटकेत आहेत तर एकवीस आरोपी फरार आहेत. आरोपींची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. दोषारोप पत्रात आरोपींचं कनेक्शन, क्रमवारी आणि भूमिका नमूद करण्यात आलेली आहे.
सेन्सॉर बोर्डाला आधी कॉमन सेन्स नव्हता का, असा सवाल हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवेंनी विचारला आहे. फुले चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं चित्रपटाच्या दिग्दर्शक निर्मात्यांना काही सूचना दिल्या आहेत, मात्र सेन्सॉरनं आधी चित्रपट पाहिला नव्हता का, असा देखील संतप्त सवाल हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवेंनी विचारला आहे. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. लवकरच हा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला होणार आहे. राजकोट इथं प्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार यांच्या कंपनीकडून महाराजांचा पुतळा बनवला जातोय. सध्या हा पुतळा उभारणीचं काम अत्यंत वेगात सुरू आहे. रुग्णालयातून बाळ चोरी प्रकरणाची सुप्रीम कोर्टानं गंभीर दखल घेतलेली आहे. बाळाची चोरी होणाऱ्या रुग्णालयाचा परवाना रद्द करा असे निर्देश कोर्टानं राज्य सरकारला दिले आहेत. मुलांच्या चोरी रोखण्यासाठी म्हणून राज्य सरकारनं कठोर पावलं उचलावीत असं देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. बाळाच्या आई वडिलांनी सतर्क राहण्याचा सल्ला कोर्टानं दिलेला आहे.